नमस्कार शिक्षक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण समसंख्येनंतर येणारी क्रमाने सातवी समसंख्या कोणती किंवा विषम संख्येनंतर क्रमाने येणारी 25वी विषम संख्या कोणती या प्रकारची उदाहरणे सहज व सोप्या पद्धतीने कशी सोडवता येतात ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेणार आहोत. पहा, पहिला प्रश्न दिलेला आहे, 18 पुढील सातवी समसंख्या कोणती. आता सुरुवातीला काय करायचं आहे तुम्हाला, तर ही जी संख्या आहे ही कोणती संख्या आहे, सम की विषम आहे? सम आहे. आणि त्याच्यानंतर विचारली गेलेली कोणती आहे, समच आहे. त्यामुळे काय करायचं, जर समसम असेल तर फक्त दिलेली संख्या लिहून घ्यायची 18 अधिक पुढील म्हटलेलं आहे, त्यामुळे काय येणार तर अधिक येणार आहे. जर मागील म्हटलं तर वजा चिन्ह घ्यायचं आणि जर पुढची संख्या विचारली असेल तर अधिक चिन्ह घ्यायचं आणि दिलेली संख्येची काय करायची, फक्त दुप्पट करायची. दिलेली संख्येची फक्त काय करायची, दुप्पट करायची. 7ची दुप्पट किती, 14. आता ही 14 संख्या आपल्याला 18 या संख्येमध्ये मिळवायचे. पहा, 18 आणि 14 किती झाले बा, 8 आणि 4 किती झाले, 12. एक हातचा 1 2 आणि 3. तर सातवी समसंख्या कोणती येणार आहे ओळीनं, 32 ही संख्या येणार आहे. पहा, 18 नंतर कोणती असणार आहे समसंख्या, 20, त्यानंतर 22, त्यानंतर 24, 26, 28, 30 आणि 32. 1 2 3 4 5 6 आणि 7. परंतु आपल्याला ओळीने या संख्या काढत बसायचं नाही, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, tricks पद्धतीचा वापर करायचा आहे. पाहूयात पुढील प्रश्न. पहा, आता हा प्रश्न 32 नंतर क्रमाने येणारी 20वी समसंख्या कोणती. आता नंतर म्हटलेलं आहे, नंतर म्हटलं की आपल्याला पुढे जायचं आहे म्हणून अधिक येणार आहे. 32 ही संख्या कसली आहे, 32 सम, दिलेली सम आहे आणि काढायची पण आहे समच. जर सम सम असेल तर मी सांगितलेलं आहे की फक्त दिलेल्या संख्येची दुप्पट करायची आणि यामध्ये मिळवायची. 32 अधिक दिलेल्या संख्येची दुप्पट करूयात आपण, 20ची दुप्पट. आता हे अधिक चिन्ह काय घेतलं मी, कारण नंतर म्हटलेलं आहे म्हणून अधिक चिन्ह घेतलेलं आहे. जर मागील म्हटलं असतं तर वजा चिन्ह आलं असतं. मग 32 अधिक 20ची दुप्पट किती झाली, 40. 40 आणि 32 किती झाले, 72. तर 32 नंतर क्रमाने येणारी 20वी समसंख्या कोणती, तर 72 ही समसंख्या येणार आहे. पुढे मी या घटकावरती पडलेले गेस प्रश्न घेणारच आहे, परंतु व्हिडिओ पूर्ण पहा. जर व्हिडिओ पूर्ण पाहिला तरच आपली उत्तरे बरोबर येतील. पाहूयात पुढचा प्रश्न.
पहा, तिसरा प्रश्न काय दिलेला आहे? 44 या संख्येनंतर येणारी 15वी विषम संख्या कोणती? आता हा प्रश्न सोडवायचा आहे. अगोदर पाहायचं की ही संख्या कसली आहे, सम की विषम? सम, हे तर समजलं आपल्याला. आता नंतर की अगोदर, नंतर म्हटलेलं आहे त्यामुळे अधिकचं चिन्ह येणार आहे. आणि 15वी विषम संख्या म्हटलेलं आहे म्हणजे सम जर विषम आले, समजा सम आणि विषम, दिलेली संख्या सम आहे आणि तुम्हाला विषम संख्या ही काढायची असेल तर मात्र तुम्हाला काय करायचं आहे, दिलेल्या संख्येची दुप्पट वजा एक करायचं आहे. दिलेल्या संख्येची काय करायचे, दिलेली संख्या किती आहे 15, 15 या संख्येची दुप्पट वजा एक करायचं आहे. परंतु जर दिलेली संख्या सम आणि नंतर सुद्धा समच दिली असेल तर मात्र फक्त दुप्पटच करायचे. अगोदरच्या प्रश्नामध्ये पाहिलं आपण, परंतु इथं काय केलेलं आहे, अगोदर समसंख्या दिलेली आहे आणि त्याच्यानंतर विषम संख्या दिलेली आहे. ठीक आहे, आता ही 44 संख्या इथे लिहून घ्यायची. पहा, 44 अधिक 15ची दुप्पट किती होते, 30 होते. 30 वजा 1 केलं तर किती येणार आहे, 29. आता 44मध्ये आपल्याला काय करायचं आहे, 29 ही संख्या मिळवायची. 9 आणि 4 किती झाले, 13, 1 हातचा 4 आणि 2 6, 6 आणि 1 7. तर ती 15वी विषम संख्या, 44 नंतर येणारी 15वी विषम संख्या कोणती असणार आहे, 73 ही विषम संख्या असणार आहे. फक्त तुम्हाला एवढंच करायचं आहे, जर दिलेली संख्या सम असेल आणि विचारलेली संख्या विषम असेल तर फक्त दुप्पट, दिलेल्या संख्येची दुप्पट वजा 1 करायचं आहे. आणि जर तुम्हाला समसम विचारलं असेल तर फक्त दिलेल्या संख्येची दुप्पट करा, दिलेली संख्येची फक्त काय करायचे, दुप्पट करायचे. ओके, तर या पद्धतीने प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. पहा, चौथा प्रश्न दिलेला आहे, 33 या विषम संख्येनंतर क्रमाने येणारी 15वी विषम संख्या कोणती? म्हणजे विचारलेली संख्या विषमच आहे आणि दिलेली संख्यासुद्धा कसली आहे, विषमच आहे. त्यामुळे आपल्याला जर विषम विषम असेल तर ती अगोदर संख्या लिहून घ्यायची आणि नंतर की अगोदर म्हटलेलं आहे नंतर, त्यामुळे अधिक हे चिन्ह येईल आणि दिलेली संख्येची दुप्पट, फक्त दुप्पट करा. आता वजा एक का करायचं नाही, कारण विषम विषम आलेलं आहे. समसम आले तर दुप्पटच करा, विषम विषम विचारलं तर दुप्पटच करा, पण विषम सम आलं तर वजा एक करायचं दुपटीमधून. समविषम आली तरीसुद्धा दुप्पट करून वजा एक करायचे. 15ची दुप्पट किती झाली, 30 अधिक हे 33, 33 आणि 30 किती झाली बेरीज, 63. तर ती 15वी विषम संख्या कोणती असणार आहे, तर 63 ही असणार आहे. पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न पहा, 35 या विषम संख्येमागे सातवी समसंख्या कोणती? आता दिलेली संख्या कसली आहे अगोदर पहा, विषम संख्या आहे. दिलेली संख्या कसली आहे, विषम.
विषम संख्या. आणि मागील की पुढील, तर मागील म्हटलेलं आहे त्यामुळे वजा चिन्ह येणार. आता वजा चिन्ह अगोदर आपण काय करायचो, नंतर पुढील, त्यामुळे आपण अधिकचं चिन्ह घ्यायचो. आता दिलेली संख्या किती आहे? 7. सातवी समसंख्या विचारलेली, त्यामुळे काय करायचं, 7ची दुप्पट, परंतु विषम नंतर सम आहे ना, विषम अगोदर सम, मग विषम सम हे जर विरुद्ध येत असतील तर वजा 1 करतोच आपण. 7ची दुप्पट किती? 14 वजा 1, 14मधून 1 गेले किती राहिले? 13. इथे किती आहेत? 35. 35 वजा 13 करायचे फक्त. 5मधून 3 गेला 2, 3मधून 1 गेला 2, तर किती असणार आहे? 35 या विषम संख्येमागील सातवी समसंख्या ही 22 असणार आहे. तर अशा पद्धतीचे प्रश्न येतात. हे प्रश्न आपल्याला फक्त काठीने पातळीनुसार ठेवलेले असतात, परंतु खूप सोपे असतात. या पद्धतीचा वापर करून आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत. 32 पुढील सहावी समसंख्या व 32 मागील आठवी विषम संख्या यांची बेरीज किती? पहा, 32 पुढील म्हटलेलं आहे, त्यामुळे 32 ही समसंख्या आहे, लक्षात ठेवा. 32 ही समसंख्या पुढील म्हटलेलं आहे, त्यामुळे अधिक येणार. त्याचबरोबर सहावी समच, सम संख्येनंतर समच विचारलेलं आहे, त्यामुळे फक्त 6ची दुप्पट करा, वजा 1 करायची गरज नाही. 6 दुनी किती झाले? 12 अधिक हे 32, 32 आणि 12 किती झाले? 44. तर ती सहावी समसंख्या कोणती असणार आहे? सहावी समसंख्या 44 असणार आहे. आता पुढे पहा, 32 मागील, 32 ही संख्या कसली आहे? समच आहे. 32 ही संख्या कसली आहे? समसंख्या आहे. मागील म्हटले त्यामुळे वजाचं चिन्ह येईल, वजाचं चिन्ह. आणि आठवी विषम म्हटलेलं आहे. आता सम नंतर सम मागील आठवी विषम म्हटलेलं आहे विरुद्ध, त्यामुळे आपण काय करायचे? दिलेल्या संख्येची दुप्पट वजा 1 करायला विसरायचं नाही. 8ची दुप्पट 16 वजा 1 किती येणार आहे? 16 वजा 1 15. आता इथे वजाचं चिन्ह आहे, पहा 8 दुनी 16 वजा 1 15, हे वजाचं चिन्ह आणि हे 32. ठीक आहे. आता 32मधून आपल्याला 15 घालवायचे तर किती येणार आहे? 17. किती येणार आहे? 17. ठीक आहे, वजाबाकी 17 आलेले आहे. आता आलेल्या संख्येची बेरीज करा. आलेल्या संख्यांची बेरीज, आलेल्या संख्येची बेरीज 44 अधिक 17, 7 आणि 4 11, 1 हातचा 4 अधिक 1 5, 5 आणि 1 6, 61. किती येणार आहे उत्तर? 61 येणार आहे. जर तुम्हाला अगोदरचे प्रश्न सोपे गेले तर हा प्रश्न सोडवायला काहीसुद्धा अडचण नाही. पहा, आता हा प्रश्न सोडवूया. पी ही विषम संख्या आहे. काय सांगितले? पी जी आहे ही कसली संख्या आहे? विषम संख्या, विषम संख्या आहे.
तर पी मागील म्हटलेलं आहे ना, मागील, त्यामुळे वजाचं चिन्ह येईल. सातवी समसंख्या कोणती, म्हणजे अगोदर विषम आणि विचारली जाते सम, म्हणजे दुप्पट वजा 1. सातची काय करायची, दुप्पट वजा 1. सातची दुप्पट किती, 14 वजा 1. अगोदर कंस सोडून घ्यायचे. सातची दुप्पट 14 वजा 1 किती येणार, 13. हे वजा चिन्ह त्याच्यासमोर ठेवा आणि पी, कारण कंस पहा आपण सोडवलेला आहे. सातची दुप्पट 14 वजा 1 बरोबर 13, हे वजा चिन्ह राहील आणि हे पी. ठीक आहे, तर उत्तर काय येणार आपलं, पी वजा 13. अगदी सहज व सोप्या पद्धतीने, tricks पद्धतीने आपल्याला या प्रश्नांचं उत्तर काढता येईल. पहा, 36च्या पुढील दहावी विषम संख्या व 35च्या मागील सातवी समसंख्या यांचा गुणाकार किती. आता 36च्या पुढील दहावी विषम संख्या म्हणजे 36 ही संख्या कसली आहे, पहा 36 ही समसंख्या आहे, 36 ही समसंख्या आहे आणि पुढील म्हटलेलं आहे त्यामुळे काय येणार, अधिकचं चिन्ह येईल. दहावी विषम म्हटलेलं आहे त्यामुळे 10ची दुप्पट वजा 1 करा, कारण समनंतर विषम आहे. 10ची दुप्पट किती, 20 वजा 1, 20 वजा 1 बरोबर 19 अधिक हे 36. यांची बेरीज करूयात. 9 आणि 6 15, 1 हातचा जाईल, 3 आणि 1 4, 4 आणि 1 5, किती येणार आहे 55. किती येणार आहे 55. आता काय करायचं आहे आपल्याला, 55 ही दहावी विषम संख्या आलेली आहे 36च्या पुढे. आता पुढचा प्रश्न सोडवूयात. 35च्या मागील 35 ही कसली संख्या आहे, विषम संख्या आहे. कोणती, विषम. मागील म्हटलंय त्यामुळे वजाचं चिन्ह येईल, मागील म्हटलंय त्यामुळे वजाचं चिन्ह. 7ची दुप्पट करा, 7ची दुप्पट. आता 35 विषम आहे आणि सम म्हटलंय म्हणजे विरुद्धच आहे, त्यामुळे वजा 1. 7ची दुप्पट 14 वजा 1 बरोबर इथे 13, हे वजा चिन्ह आणि 35. 35 वजा 13 करा, 5मधून 3 गेला 2, 3मधून 1 गेला 2, किती येणार आहे 22. आता ह्या दोघांचा काय करायचं आहे गुणाकार, ह्या दोघांचा काय करायचं आपल्याला तर गुणाकार करायचा आहे. पहा 55 गुणिले 22 करूयात आपण, 55 गुणिले 22, ठीक आहे, 55 गुणिले 22 करूयात. पहा 22 पाचा 110, 11ला हातचा, 22 पाचा 110, 110मध्ये 11 मिळवले, 110मध्ये किती मिळवले 11 मिळवले, तर किती येणार आहे तर 121. किती येणार आहे 121, म्हणजे काय येणार आहे गुणाकार 1210. ठीक आहे, 1210. 36च्या पुढील दहावी विषम संख्या ही 55 आली आणि 35च्या मागील सातवी विषम संख्या कोणती आली, सातवी समसंख्या सॉरी 22 आली आणि यांचा गुणाकार किती येतोय 1210. तर अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न सोडवता येतील. आता परीक्षेमध्ये कोणते प्रश्न विचारण्यात आलेले होते ते पाहूयात.
जर 5x वजा 7 ही विषम नैसर्गिक संख्या आहे तर त्यानंतर येणारी 18वी समसंख्या कोणती? तर हा प्रश्न TET paper 2 2016मध्ये विचारलेला आहे. तर पहा हा प्रश्न कसा सोडवायचा. तर दिलेली संख्या ही विषम संख्या आहे, त्यामुळे लिहून घेऊयात आपण 5x वजा 7 ही कसली संख्या आहे? विषम संख्या आहे. त्यानंतर म्हटलेलं आहे त्यानंतर, त्यामुळे काय येणार आहे? अधिकचं चिन्ह येणार आहे. आणि दिलेली संख्या जी आहे ना तिची दुप्पट वजा 1 करायची, 18ची दुप्पट वजा 1 करा फक्त. का दुप्पट केली आपण आणि वजा 1 का केलं? तर माहीतच आहे तुम्हाला, विषम दिलेली संख्या आहे आणि काढायची आहे ती सम, म्हणजे विरुद्ध संख्या आहे. त्यामुळे पहा 18ची दुप्पट केली 36 वजा 1 करा, 36 वजा 1 बरोबर किती आलं? 35. आता इथे काय येणार आहे? अधिकचं चिन्ह आणि हे वजा 7 आणि त्याच्या पुढे आहे 5x. आता पहा वजा अधिक, वजा अधिक काय होतं? वजा होतं. 35मधून 7 गेले तर किती येणार आहे? 28. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह काय? अधिक आहे, त्यामुळे अधिक घ्या आणि हे 5x. ठीक आहे, तर उत्तर काय येणार आहे? 5x अधिक 28. पहा अजून एकदा सांगतो, तर इथं काय केलं आपण? तर 18ची दुप्पट 36, 36 वजा 1 काय केलं? 35. आता हे वजा 7 आणि अधिक 35, वजा अधिक वजा होतं नेहमी. 35मधून 7 गेले 28. मोठ्या संख्येचं चिन्ह काय? अधिकचं चिन्ह आहे, त्यामुळे अधिकचं चिन्ह घेतलं आणि हे 5x. उत्तर काय आलं? 5x अधिक 28. अगदी सहज व सोप्या पद्धतीने आपल्याला अशा पद्धतीचे प्रश्न पेपरमध्ये सोडवता येतात. पहा हा TET paper 1 2013मध्ये विचारलेला प्रश्न, x छेद 15 ही विषम संख्या आहे, या संख्येनंतर क्रमाने येणारी 13वी समसंख्या कोणती? तर हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. तर पहा काय करायचं आहे, दिलेली संख्या काय आहे? x छेद 15 ही एक विषम संख्या आहे. कोणती संख्या आहे? विषम संख्या आहे. आणि त्यानंतर म्हटलेलं आहे त्या संख्येनंतर, त्यामुळे आपण अधिकचं चिन्ह वापरतो. आणि दिलेली संख्येची काय करायची, आता दिलेली संख्या पहा जी आपल्याला विचारलेली आहे ती सम आहे आणि दिलेली विषम आहे. ठीक आहे, विषम सम काय होतं तर विरुद्ध संख्या आहेत, त्यामुळे आपण या 13ची दुप्पट करायचे आणि फक्त वजा 1 करायचे. ठीक आहे, 13 दुनी 26 वजा 1 इथे येतील 25, 25 अधिक हे चिन्ह अधिक आणि x छेद किती येणार आहे? 15. तर आता हे सोडवायचं आपल्याला. तर पहा हे सोडवून घेऊया. काय करायचं तर याच्या छेदामध्ये कोण आहे म्हणजे 1 असतं, लक्षात ठेवा. आता 1ने xला गुणल्यानंतर फक्त xच येईल, 1x बरोबर. आता इथं काय करायचं पुन्हा एकदा पहा, आता इथे 15 आहेत, ठीक आहे, आणि इथे पाया आहे का, अपूर्णांकाची बेरीज करताना आपण काय करतो तर पाया समान करतो. इथे 15 आहे तर इथे 15 करूयात, म्हणजे इथे गुणिले 15 करू आणि वरती पण अंशाला मग x छेद 15, x छेदामध्ये 15 अधिक त्यानंतर पहा 25 गुणिले 15 किती येणार आहेत? 15 5 75, गुणाकार करूयात आपण. 7 हातचे 25, 15 दुनी 30, 30 आणि 7 37, 375 आणि छेदामध्ये 15 1 15. आता काय करायचं आहे, पाया समान झाला असेल तर यांची बेरीज करतो आपण अंशाची, x अधिक 375 आणि छेदामध्ये पाया एकदाच लिहून घ्यायचं आहे 15 आणि पर्यायामध्ये उत्तर आपलं असणारच आहे x अधिक 375 छेदामध्ये 15. पहा पुन्हा अजून एकदा सांगतो, दिलेली संख्या ही विषम संख्या आहे आणि आपल्याला समसंख्या विचारली, त्यामुळे 13ची दुप्पट 26 वजा 1 केलं किती आलं 25, x छेद 15 अधिक 25. आता पाया समान नव्हता त्यामुळे इथे 15 आहे तर इथं मी 15 करून घेतलं, 1 गुणिले 15 15 येईल आणि 25ला पण आपल्याला 15नेच गुणायचं आहे. 15 गुणिले 25 किती आले 375, छेदामध्ये हे 15, x छेद 15. आता पाया समान झाला त्यामुळे पाया एकदाच घ्यायचा आहे आणि अंशाची बेरीज करा फक्त x अधिक 375, तर हाच पर्याय तुम्हाला पर्यायामध्ये उपलब्ध असेल. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने तुम्हाला प्रश्न सोडवता येतील. वारंवार यासारख्या प्रश्नाचा सराव करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.